सालाबादप्रमाणे यंदाही जगज्ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती जी.एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे थोरला राजवाडा, मिलिंदनगर, म्युनिसिपल कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, जी.एम संस्था येथे महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे म्हणाले, महात्मा बसवेश्वर महाराजांनी अकराव्या शतकामध्ये समतेचा संदेश देऊन सर्व मानवजात एक समान आहे असे सांगून मोठी क्रांती केली आहे. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त तमाम भारतीयांना शुभेच्छा दिल्या. यावेळी जी.एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, जी.एम संस्थेचे सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी, अनिल गायकवाड, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे, जी.एम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बगले, दत्ता शिंदे, अश्विन सोनवणे, अमोल रणशृंगारे, कनिष्क उर्फ व्याकी वाघमारे, नरेंद्र शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, अनिकेत तळभंडारे, अभिक क्षीरसागर, आकाश जमादार, सोहेल शिरसे, यशपाल कांबळे, गौरव पात्रे, रवी कांबळे, निहाल क्षीरसागर, निशांत वाघमारे, अजय कोळेकर, यशराज बनसोडे, अझहर शेख, विश्वास बाबरे, सुशांत वाघमारे, गंगाधर शरणार्थी, अजगर सुरवसे, संदेश माशाळकर, अक्षय बामणकर, महेश खुर्द आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.